नमस्कार मंडळी, कसे आहात? तर बघा, तुळशीचं लग्न झाल्यावर नवीन तुळस लावली, अजून ती फुटायची आहे. बाजूला फुटले खरं, उंच यायचे अजून. आमच्या दारात बघा जणू तुळशीचं वृंदावनच झालंय. बघेल तिकडं सगळ्या तुळशाच तुळशा झाल्यात. तुळशी बघा किती उंच आल्यात. खवच्या पानाचे वेल बघा, हे आहे मसाले पान बनवतात ते खवचं पान, आणि पलीकडचं आपलं देशी पान किती उंच आलेत बघा. अशी भिंतीला धरून ती वर चढत चाललेत. दारात ही काळ्या वांगीची झाडं लावलेत. खरी तर रोपं आणली पांढरी खुर्ची वांगी आहेत म्हणून, आणि वांगी लागल्यावर समजलं की काळी वांगी आहेत म्हणून. ही भरपूर लागतात. पण दारात जणू तुळशीचं वृंदावनच झाले. तुळशीची झाडं खूप झालेत. वांगी बघा, छोटी छोटी खूप वांगी लागल्या. यातलं गवत काढले. झेंडूचे रोपं आणून लावलेली. ह्याला बघा, एकदम छोटंसं झाड आहे आणि कळ्या बघा किती लागल्या. 1 2 3 4 4 कळ्या लागल्यात. गौरीचे बी पडलेले, गौरीचे रोप उठलेत. तुळस बघा किती उंच आली. बघा तुळशी, गोकर्णाचं वेल सगळ्या झाडांवरती चढलेत. गोकर्णाची झाडं पण भरपूर लागलेत. वांगी आहेत, त्याच्याच पुढच्या बाजूला मिरचीची झाडं देखील लावलेत. मिरच्या बघा किती मिरच्याही भरपूर लागल्यात. मिरच्या एका झाडालाच बघा किती मिरच्या लागल्यात. मिरच्या बघा या. लाल भाजी पण थोडी थोडी उठली. वांग्याची झाडं आहेत आणि त्याच्याच पुढच्या बाजूला मिरच्याची झाडं देखील लावली आहेत. गोकर्णाची फुलं बघा, ही वाळवायची आणि त्याची पावडर बनवायची आणि ती चहात टाकून प्यायची. खूप औषधी गुणकारक आहे हे. खूप सारे औषध आहेत तयार होतात गोकर्णाच्या फुलापासून. हा बघा गवती चहाचा पाला आहे. आधी लावलेलं ते कीड लागली आणि गेलेलं मरून, ते आता परत लावलंय. छान फुटून आलंय गवती चहाचा पाला. हे बघा अबोलीची फुलं किती छान दिसतात. तुळशीच्या मंजुळा बघा. हा तुळशी, सदाफुली बघा. इथं देखील बघा गौरीची किती झाडं आले. गुलाबाचं बघा रोपटं किती छान आले. गुलाबाला कळी आली. गोकर्णाचं वेल बघा तारावरनं गेले. गोकर्णाचं वेल बघा इथं असं गोल सोडण्यासाठी म्हणून लावलेलं, पण ते काय तार मिळाली नाही आणि लावायचं सुद्धा झालं नाही. हे बघा चाफ्याचं झाड आहे, छान फुलं लागले चाफ्याच्याला.
गावाकडं कसं शांत वातावरण, स्वच्छ वातावरण असतं, छान असतं वातावरण. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय. संध्याकाळचे 4 वाजले. तुम्ही पण चहा प्या, मी पण चहा पिते.